नमस्कार मित्रांनो, पाहूयात रे माझा मितवा मालिकेतील अंजलीची खरी कहाणी. अंजलीचं खरं नाव आहे रुपल नंद. रुपल ही एक भारतीय अभिनेत्री आहे. तिने टेलिव्हिजन आणि चित्रपटात काम केलं आहे. रुपलचा जन्म तीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. शालेय शिक्षणानंतर तिने फिजिओथेरपीचा कोर्स केला. दोन हजार तेरामध्ये ती श्रावण क्वीनमध्ये अंतिम फेरीपर्यंत पोहोचली होती. महाराष्ट्र टाइम्स स्पर्धा आणि सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व स्पर्धेची ती विजेती आहे. मुंबई पुणे मुंबई तीन या मराठी चित्रपटामध्ये तिने मुक्ता बर्वेच्या धाकट्या बहिणीची भूमिका साकारली होती. तसंच गोट या मराठी मालिकेतून टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केलं. श्रीमंत घरची सूनमध्येही तिने अनन्या म्हणून भूमिका साकारली होती. रुपल ही विवाहित असून तिच्या पतीचं नाव अनिश कानविंदे आहे. तू ही रे माझा मितवा मालिकेतील अंजली हे पात्र कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.